झालंच विशेष अधिवेशन झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. विशेष अधिवेशन झालंच पाहिजे. अरे झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. विशेष अधिवेशन झालंच पाहिजे. अरे झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. विशेष अधिवेशन झालंच पाहिजे. मराठा भूषण आमदार राजूभाऊ राऊत तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. मराठा भूषण आमदार राजूभाऊ राऊत तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा. मराठा भूषण आमदार राजूभाऊ राऊत तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज.
मुख्यमंत्री साहेब अ, धाराशिव दौऱ्यावर आहेत, परांडा आणि धाराशिव, तर त्यांना भेटण्यासाठी आपलं काही शिष्टमंडळ गेलेलं आहे का आपल्या मागण्या घेऊन?
नाही, निश्चितपणानं जवळपास एक दोनशे गाड्याचं ताफा त्या ठिकाणी सगळेच मराठा समाज बांधव जातील. आपले जे मराठा समाजामध्ये काम करणारे ज्येष्ठ आहेत मंडळी, ते त्यांना भेटून जे पदाधिकारी वगैरे ते त्या ठिकाणी निवेदन देतील आणि त्यांनी पण सकारात्मक निर्णय घ्यावा अशी सर्व मराठा समाज बांधवांच्या वतीनं मी विनंती करतो.
आज अ, पालकमंत्री आपल्या भेटीला येणार आहेत, अ, तर त्यांनी अ, भेट दिल्यानंतर आपलं आंदोलन या ठिकाणी स्थगित होणार आहे का त्यांनी शब्द दिल्याशिवाय आपण स्थगित करणार नाही?
मुळात शासनाचे जे काही शासनाला मी कळवलं, आता माझी भूमिका मी अध्यक्षांकडे मांडली, सगळ्या पक्षांकडे मांडली, सगळ्या आमदाराला आज पत्र रवाना होते, आता ईमेलवर सुरुवात केली, तिथं बसलो की नाही. आता त्याच धर्तीवरती त्यांनी दखल घेऊन यायला लागले, ते माझ्या मागण्या मी मांडलेले. आता त्यांना नेमकं काय म्हणायचं मला ऐकू दे, म्हणजे ते मला फक्त भेटायला येतो म्हणले तर मी सांगितलेलं आहे हे सगळे मराठा समाज बांधवांच्या अडचणी, आरक्षणाचा मुद्दा, शिक्षणाचा मुद्दा, हे सगळे. आता ह्याच्यावरती हे काय बैठका लावणार आहेत का, किंवा भविष्यात काय निर्णय होईच म्हणणार आहेत का, का सगळ्या पैशाची पक्षाची बैठक घेणार आहेत, काय करणार आहेत, ह्याच्यावरती सगळा सकारात्मक निर्णय चर्चा करूनच होईल ना. आता मला तर काय आणखीन त्यांनी नेमकं काय आहे काय नाही ती त्याची माहिती नाही. इथं आल्यानंतर आपल्याला त्यांची भूमिका स्पष्ट होईल. माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा आता भेटायला सगळेजण चालल्यात, मुख्यमंत्री साहेब पण त्या ठिकाणी काय बोलायचं बोलतील आणि आणखीन पण मी फोनवरती सगळ्यांना संपर्कात राहील सगळ्यांच्या.